नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीचा लोकमान्य टिळक हा निबंध आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यासारखे नवनवीन निबंध पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. लोकमान्य टिळक. बघा, या ठिकाणी लोकमान्य टिळकांचा चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे एका चिमुरडीने आणि त्यानंतर हा निबंध. अशा पद्धतीचा निबंध आपणही लिहू शकता. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामचंद्र गंगाधर पंत टिळक होते. टिळकांचे वडील गंगाधर पंत हे एक शिक्षक होते. त्यांच्या आजोबांचे नाव केशवराव होते. अठराशे शहाऐंशीमध्ये गंगाधर यांची बदली पुण्यात झाली. त्यामुळे लोकमान्य टिळक आपल्या आई आणि वडिलांबरोबर पुण्यास आले. तेथे राहून त्यांनी अठराशे बहात्तरमध्ये आपले मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. बाळ गंगाधर यांची स्मरणशक्ती खूप मजबूत होती. ते निर्भय स्वभावाचे मनुष्य होते. त्यांचे वडील शिक्षक असल्याने त्यांना संस्कृत, मराठी, गणिताचे उत्तम ज्ञान दिले होते. एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. अशा प्रकारे बाळ गंगाधर टिळक हा निबंध आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. यासारखे इतर विषयांचे निबंध आपल्याला हवे असतील तर मला कमेंट करून सांगा. Thank you.